काढ काढ काढ.
थांब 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 थांब, दरवाजा खोल.
एसटी महामंडळ असतं म्हणजे आमच्या आईवर उडाय नाही ठेवला.
का तुला आडव आड लेपला लेपलावर टेक करायची गरज काय?
येडा जाऊन यास पुढे सिंगल रोड आहे. हा, लेफ्ट लेफ्ट निघालतो गाडी.
लेपणीवर टेक करायची गरज काय तुला?
काय म्हणली?
तुला लेपणीवर टेक करायची गरज काय? राईट नाही यायचं ना, लेपणी आला होतास.
कुठून आलतो आम्ही? तिथं ऐक ना, आता ते व्हिडिओ व्हिडिओ आम्हाला नको सांगू.
डबल रोड होता, तू किती स्पीडने होता?
हा हा
काय तुला वाटत असं आम्ही व्हिडिओ व्हिडिओ काढले म्हणजे आम्ही एसटी महामंडळातले जास्त तसं नको सांगू आम्हाला.
हा हा मग तो काय लायसन काढला का रस्ता अडवायचा?
ये की बाहेर.
तो लायसन अडवायचा रस्ता काढलाय का?
हा, ये बाहेर, बाहेर ये तू.
रस्ता
लावड्या तू ऐक.
ऐक ना, तू कोयता काढला ना, ये बाहेर, ये बाहेर,
हा हा चल ना पुढं
हा ये बाहेर, ये बाहेर,
ये की बाहेर, कोयता काढ,
पुढं चल ना, पुढं चल ना, तुला दाखवतो ना.
हा ये बाहेर, ये बाहेर,
ये बाहेर, तू कोयता काढलाय ना, ये, ये की कोयता काढलाय ना, ये
ये ना गाडीत ये, ये इकडं गाडीत ये, गाडीत येतो, ये ये इकडं गाडीत येतो. कोयता आहे का ह्यो? कोयता
ये इकडे,
ये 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 बाहेर.
आहे हे? कोयता आहे का ह्यो?
ये इकडे, हा नाही काढलाय ना, ये
आण
हा तू ये गाडीत ये, चल चल.
नाही व्हिडिओ काढू लावड्या.
ये.
आम्ही पण जगता पण बोलला दे ना ही
हा हा
आम्ही बी जगतापाचे जाटे आहे.
सारखं.
हा
हा ये बाहेर.
या बाहेर ये, तू व्हिडिओ काढतोय ना,
चल.
हा हा
कोयता काढतो का लावडे तुझ्या गाडी?
अरे मर तुम्ही असं रस्त्यावर येडा बकल बघ दिन ठेवून
ए तुझ्या आईच्या लाव.
हे बघ, शिवी देतोय का?
हा ये बाहेर. हा ये
शिवी देतोय का तू?
ठेवून
ये की बाहेर, ये बाहेर.
तू शिवी देतोय का? शिवी देतोय तू?
ये की बाहेर, ये
चटणी वाटे येऊन जाईल ना माझं.
काहीच करू नका आता तू. चल पो पोलीस स्टेशनला चल आता तू चल.
ए, बोलो.
ये की बाहेर, ये ये
हा
काय काय
ये ये, हान हान, ये ये टाक
हा ना, हा ना,
ओढ नको बरं का, पहिले सांगतो.
टाक टाक की टाक टाक टाक
हा ना, हा.
काय
टाक की टाक टाक की टाक
वरतोय का तू?
हा
टाक की लावडे, ये की टाक मग टाक,
वरतोय का? वरतोय का तू? हा
ये की टाक.
वरतोय का तू?
ओढू नको बरं का, पहिले सांगतो.
अरे जाटे
हा
शिस्तीत जा, शिस्तीत जा,
लावड्या, कोयता काढतो काय आम्हाला?
कोयता आहे का गाडीत? गाडीत कोयता आहे का?
शिस्तीत जा.
ऐक ना,
ये की ये, टाक टाक की
गाडीत कोयता आहे का?
ऐक ना, थांब,
अरे शिस्तीत जा सांगतो ना.
हा
टाक की.
साहिल एक मिनिट, साहिल एक मिनिट. ऐक ना, तुला वाटत असेल ते व्हिडिओ पिडिओ काय तुझ्या आईच्या पुच्छीत घाल पाहिजे काय.
हा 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 चल चल ना,
तुला काय करायचं ते कर. ये कोयता काढ, ये
हा चल सासवड पोलीस स्टेशनला ना,
चल ना,
ये ये
चल.
हा चल
हा चौकीला चल.
चौकीला चल.
चल.
ए थांब, ए तू माझ्या गाडीत चल, याला तुझ्या गाडीत बस, तुझ माझ्या गाडीत चल, चल माझ्या गाडीत.
हा चल, मी मी इथं बसतो.
तुझ्या गाडीत दम आहे ना, तू कोय ही काढली आहे ना, तू
हा
हा
माझ्या तू माझ्या गाडीत चल, याला मी त्या ह्याच्या गाडीत बसवतो.
लावड्या चौदा हजार पगार राव थांबतोय आणि तुझ्या आईची पुच्ची आम्हाला आई घालतोय बे.
चल ना तू, चल ना,
लावड्या
ऐक की, ऐक ना, ए तू व्हिडिओ काढलाय ना, तू माझ्या गाडीत चल, याला ते ह्या एसटीत बसवतो, चल
चल ना. हा हा चल
चल की ये गाडी.
ये इकडे, चल ये की इकडे, ये की इकडे, चल.
हे घे त्याला गाडी.
चल ना पुढं पोलीस स्टेशनला चल ना.
ऐक ना, ऐक ना,
चल चल बस
आणि तुम्हाला आम्हाला
हा चल ये थांब.
त्याला
ए पाचशे
पाच हजार.
गाडी दे.
थांब, त्या गाडीत बस,
हा
हे घे, ये गाडी
पाचशे
हा बस.
चल.
त्या गाडीत बस, ये चल इकडे, ये चल
त्या गाडी दम आहे ना, चल घे.
चल दोघं या गाडीत या, गाडीत या, चल तू गाडीत ये, चल तू गाडीत ये.
तू ये लावड्या, तू इकडे इकडे ये की तू इकडे लावड्या, तू इकडे ये.
तू गाडी दे.
ए थांब, त्याने व्हिडिओ काढलाय त्याला.
अरे गाडी दे
ए तो आला ना तुझ्या गाडीत,
थांब थांब,
अरे तू तो गाडी चल, तू गाडी.
तू ये इकडे, ए ये तू, थांब रे थांब, ये तू इकडे, ये तू इकडे, ये ना लावड्या,
चल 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 गाडीत चल तू. वरतोय का? चल ना पोलीस स्टेशनला
ऐक ना,
ये
चल ना.
मला काय म्हणायचं, थांब, तो
इकडे,
हा
नाव काय एवढं सांग.
ये इकडे, थांब.
कोणाचं?
कुठल्या गावचा आहे ना?
अरे असू दे काही नाही, चल.
ऐक ना.
ए इथं
हा
अरे कुठल्या गावचा असू
माग ये.
हा
तुझ्या जरांडे पशी चल, ये तुझ्या
दे, चल.
हा सगळी उभी कर.
जरांडेच्या गॅरेज पशी,
हा ये.
हा ये ये
जरांडेच्या गॅरेज.
चल चल घे पुढं चल.
हा ये.
गाडी घे पुढे चल.
काय याला गाडी
ऐक ना, थांब, थांब, तू गाडीत बस, तू गाडीत बस, तू ये,
अरे गाडी पुढे घे सांगतोय.
तू चल गाडी चल ना.
तू ये, ऐक ना, तो गाडीत बसला, तू माझ्या
तुझ्या गाडी किती दम आहे बघू दे मला.
नाही नाही, काय कारण आहे मला?
गाडीत चल की.
गाडी दे चल.
तुझ्या आईच्या पुच्चीत पाय तुझ्या लावडे चल
मला कारण काय आहे? चल ना पोलीस स्टेशनला चल ना, चल ना पुढं चल ना.
त्याच्या गाडीत नंबर घे.
हा हे काय घेतलाय एम एच बारा वाय ए एकोणतीस नव्याण्णव.
घे घे घे.
चल
घे, आईची गाडी सांगतो.
चल चल.
गाडीचा नंबर घे.
हा हा
मुद्दाम घातली असं गाडी, मुद्दाम आडवी घातली असं.
हा हा.
अगो बाय.
नाही नाही नाही, ह्याला नाही द्यायचं खाली.
ए राम.
नाही नाही, ह्याला चौकीला लावून हाणायचा.
हा, चल चल चौकीला ये तू इकडे.
हा, चल, ये चौकीला.
लावड्या तू सरकारी म्हणजे उडतो का?
इकडे तुझ्या आईच्या. चौकीला शूटिंग काढली ना, ये ये बाहेर.
शूटिंग काढली.
हा, ये बाहेर यांनी.
इकडे की शूटिंग काढले नाही, इकडे ये.
ये, ये की बाहेर.
ये इकडे ये. शूटिंग काढले ना तू इकडे ये इकडे चल.
हा, ये बाहेर.
कोयता काढल्यावर तुला दाखवतो, ये इकडे.
नाही, चांगल्या पलीकडून जाणार.
ये की इकडे ये.
ये की बाहेर.
ये इकडे, चल.
तो मला
अरे ह्याच्या आईची पुच्ची आमची चुकी होती का?
नाही, त्याचा मोबाईल फोडीन मी.
तो.
पाटील ऐका ना, मी काय सांगतो. शूटिंग.
कर डिलीट.
ए, दाखले, थांब.
कर डिलीट. ए, थांब.